स्वाभिमानी संघटनेनं आता शेतकऱ्यांना सातबारा कोरा करावा या जुन्याच मागणीसाठी आत्मक्लेश यात्रा काढण्याचं ठरवलंय. याची सुरुवात दिनांक 22 मे रोजी पुण्यातल्या महात्मा फुले वाड्यातून होणार असून मुंबईपर्यंत पायी चालत जाऊन राज्यपालांना निवेदन देण्यात येणार असल्याची माहिती खासदार राजू शेट्टी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी त्यांनी इतर नेत्यांवर टीका देखील केली. सदाभाऊ खोत यांना त्यांनी टीकेचं लक्ष्य केलंय.
शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या रोखण्यासाठी शेतकरी नेतेही कमी पडलेत. याला समाज देखील कुठेतरी जबाबदार आहे. शेतकऱ्याच्या कर्जमुक्तीसाठी आतापर्यंत विरोधी पक्षांनी एकत्र येत संघर्ष यात्रा काढली. आमदार बच्चू कडू यांनी आसूड यात्रा काढली. या दोन्ही यात्रेतून शेतकऱ्यांना अजून तरी कुठलाही फायदा झाला नाही. उलट या यात्रेनंतरही तूर खरेदीचे संकट शेतकऱ्यासमोर उभे राहिले. राज्य सरकारचाच एक घटक पक्ष असलेल्या स्वाभिमानी संघटनेने आता शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा या जुन्याच मागणीसाठी आत्मक्लेश यात्रा काढण्याचे ठरवले. याची सुरुवात 22 मे रोजी पुण्यातील महात्मा फुले वाड्यातून होणार असून मुंबईपर्यंत पायी चालत जाऊन राज्यपालांना निवेदन देण्यात येणार असल्याची माहिती खासदार राजू शेट्टी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
22 मेला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वाड्यातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पुढाकारानं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा आणि स्वामीनाथन यांच्या सूत्रानुसार शेतकऱ्यांना उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव द्या या मागण्यासाठी आत्मक्लेश यात्रा काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. 30 मेला आम्ही राजभवनला पोचू आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून गेल्या वर्षभरातून आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचे जे 6.5 लाख फॉर्म गोळा केले आहेत ते राज्यपालांना आम्ही सुपूर्द करू. अशी ही आत्मक्लेश यात्रा आहे आणि याच्यामध्ये महाराष्ट्रातून दररोज किमान 1000भर शेतकरी आमच्यावर चालत असणार आहेत. जिथं मुक्काम पडेल त्याच ठिकाणी मुक्काम करून पुढच्या दिशेनं चालत जाणार अशी ही यात्रा असणार आहे. आणि समाजातल्या ज्या ज्या घटकांना शेतकऱ्यांच्या प्रती संवेदना व्यक्त करायच्या आहेत, सर्व शेतकऱ्यांच्या प्रती सहानुभूती व्यक्त करायची आहेत, त्यांनीसुद्धा एक दिवस शेतकऱ्यांच्यासाठी देऊन आमच्याबरोबर उन्हात चालून आत्मक्लेश करावा असं आवाहन आम्ही करतो. शेतकरी ज्यावेळी आत्महत्या करतो त्यावेळी एक प्रकारे त्यांना एक व्यवस्था, राज्यकर्ते, आणि समाज यांच्यावर अविश्वास दाखवलेला असतो की ह्या सगळ्यांच्याकडून माझा प्रश्न सोडवला जात नाही आणि आता मरण्याशिवाय माझ्यासमोर पर्याय राहिलेला नाही, अशीच त्याच्या पाठीमागची भावना असते, त्यामुळे तो आत्महत्या करतो. या पार्श्वभूमीवर जर विचार करायला गेलं तर या शेतकऱ्याच्या मनामध्ये लढण्याचं बळ निर्माण करण्यामध्ये किंवा परिस्थितीशी दोन हात करण्याची क्षमता निर्माण करण्यामध्ये चळवळीतलं नेतृत्व करणारे आमच्यासारखी मंडळीसुद्धा कुठेतरी कमी पडतात असं माझं मत.
रावसाहेब दानवे यांचं वक्तव्य चुकीचं आहे. सत्तेची हवा डोक्यात गेली की लोक असं बोलतात.
रावसाहेब दानवेसारखे तळागाळातून खेड्यातून आलेल्या नेत्यांच्याकडून अशा प्रकारचं उथळ वक्तव्य हे अपेक्षित नाही आणि अशा प्रकारचे वक्तव्य बाहेर कधी पडतात, ज्यावेळी माणूस सत्तेत रममाण होतो आणि मागचं सगळं विसरतो त्याचवेळी अशी वक्तव्य निघतात. परंतु त्यांना शेतकरी माफ करणार नाही हे त्यांनी लक्षात ठेवावं.
2014च्या लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शेतकऱ्यांना हमीभाव देण्याचे वचन दिले होते. ते पूर्ण करण्यासाठी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार शेतमालासाठी हमीभाव लागू करा आणि शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा. शेती हा जरी राज्य सरकारशी निगडीत विषय असला तरी शेतमालाच्या किमतीवर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार केंद्र सरकारला आहे. त्यामुळे केंद्र सरकारने या प्रश्नाकडे दुर्लक्ष करू नये असे त्यांनी यावेळी सांगितले. तूर खरेदीचे अपयश राज्य सरकारच्या निष्काळजीपणामुळेच निर्माण झालंय. तुरीचे पीक चांगले होणार असल्याची माहिती असतानाही सरकारने साठवणुकीची व्यवस्था केली नाही. सरकारला शेजारील राज्यातील गोडाऊन, काही खाजगी गोडाऊन भाड्याने घेऊन तूर खरेदी करता आली असती, परंतु सरकारकडून याबाबतही काहीही हालचाल झाल्या नाहीये. प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Pune metro, Pune.